जगद्गुरु श्री तुकोबाराय सांगतात, तुकोबारायच्या जीवनामध्ये तुकोबाराय म्हणतात, बीज जर शुद्ध असेल तर त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं त्याचं जे फळ आहे ते गोड येत असं. बीज जर कडू असलं तर फळं सुद्धा कशी येणार? कडू येणार. मग बीज शुद्ध असेल, अर्थात आपण चांगले असेल तर संतान चांगलं जन्माला येतं. मग चांगली संतती म्हणजे नेमकं काय, तर ज्यांच्या जीवनामध्ये अखंड मुखामध्ये भगवान परमात्म्याचं नामचिंतन आहे आणि हा देह भगवान परमात्म्याकरता समर्पण केलाय, ज्यांचं आचरण जर पाहिलं गंगेसारखं निर्मळ आहे, गंगेसारखं पवित्र आहे, अखंड मुखामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन आहे आणि हा देह भगवान परमात्म्याकरता समर्पण केला. जगद्गुरु श्री तुकोबाराय म्हणता समजून जायचं बी शुद्ध आहे, त्याचा परिणाम फळ शुद्ध लागलं, फळ गोड गोमट लागलं, गोड लागलं.